अंबरनाथची निवडणूक सुरू आहे आणि एक उमेदवार म्हणून पवन वाळेकर यांच्यावरती हल्ला झालेला आहे आणि हा जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही निषेध करीत आहोत आणि निश्चितपणे अशा प्रकारचं कृत्य शांततेत निवडणूक चालत असताना घडणं हे चुकीचं आहे आणि त्याचा योग्य दिशेने आणि योग्य तो तपास व्हावा आणि जनतेसमोर जे सत्य आहे ते यावं याकरता आम्ही मागणी केलेली आहे. त्याच्या बाबतीमध्ये पोलीस योग्य तो तपास करतील आणि लवकरच न्याय देतील आणि सत्य उघडकीस आणतील याचा आम्हाला विश्वास आहे.
साहेब, फिर्यादी वाळेकर कुटुंबांचं नाव घेतोय, या प्रकरणामागे त्यांचा हात असावा असं बोललं जातं.
कोणाला काय वाटतं त्याच्यापेक्षा कायदा काय म्हणतो आणि सत्य परिस्थिती काय हे पोलीस शोधून काढतील आणि ते सर्व जनतेसमोर येईल.
पण दोन दिवसाच्या निवडणुकी आहे, कारण की वीस तारीखला मतदान आहे आणि एकवीसला निकाल आहे आणि त्याच आधीच हा गोळीबार होत आहे.
मी अगोदरच सांगितलं ना, ऐन निवडणुकीमध्ये असा जो काही प्रकार झालेला आहे तो निश्चितपणे निषेधार्थ आहे आणि त्याकरताच आम्ही निवेदन पोलिसांना दिलेलं आहे की याचा योग्य तो तपास व्हावा आणि जनतेसमोर सत्य यावं.
भययुक्त वातावरणात भय निर्माण करण्याचा प्रयत्न झालाय.
दहशत माजवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं म्हटलं जातं.
ते पोलीस तपासामध्ये दिसून येईल.